पंढरपूरची वारी लाखो वारकऱ्यांचा हा पवित्र प्रवास डोक्यावर तुळस हृदयात भक्ती आणि ओठांवर एकच गजर माऊली तुकाराम पण तुम्ही कधी विचार केलाय का या महिला डोक्यावर तुळस का घेतात तुळस डोक्यावर घेऊन चालणं म्हणजे विठ्ठलाच्या भेटीची ओढ हे श्रद्धेचं पाऊल आहे जे प्रत्येक पावलगानी त्यांच्या जवळ नेणारा आहे हा परंपरेचा भाग आहे जो पिढ्यान चालत चालत आलाय तुळस ही फक्त वनस्पतीच नाही तर विठ्ठलाची प्रिय सखी आहे ती पवित्रता भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे वारकऱ्या महिला डोक्यावर तुळस घेऊन चालतात कारण त्या विठ्ठलाला आपली निष्ठा आणि प्रेम अर्पण पन करतात पण ही फक्त श्रद्धा नाही तर विज्ञानाशीही जोडलेलं एक सुंदर नाता आहे विज्ञान सांगतं तुळस हवेत ऑक्सिजन सोडते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेते डोक्यावर तुळस घेतलेली प्रत्येक महिला वीस पंचवीस शुद्ध हवा मिळते तुळशीत अँटी बॅक्टेरियल आणि अँटी व्हायरल गुण आहेत ती हवेतील जंतू कमी करते आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढवते वारीत चालणाऱ्या या महिलांचं तुळस आरोग्याचंही रक्षण करते तर मंडळी या महिलांच्या श्रद्धा आणि विज्ञानाच्या या नात्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि ही प्रेरणा सगळ्यांपर्यंत पोहोचवा बोला जय हरी विठ्ठल